नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी dr sunil jadhav आपलं सर्वांचं माझ्या genius thinking या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, सेट परीक्षेतील मागील पाच वर्षाच्या ज्या प्रश्नपत्रिका पाहत आहोत त्यामधील सिरीजमधील आज चौथा व्हिडिओ युनिट चार कम्युनिकेशन स्किल्स किंवा कम्युनिकेशन, यामध्ये आपण सत्तावीस डिसेंबर दोन हजार वीस मध्ये जे प्रश्न विचारले गेले होते कम्युनिकेशन युनिट चार वरती हे आपण पाहणार आहोत. त्याचप्रमाणे एकवीस, तेवीस, पंच चोवीस, पंचवीस या दरम्यान जे प्रश्न विचारले गेलेले आहेत कम्युनिकेशनवरती ते आपण एकदा पाहूयात. चला व्हिडिओला सुरुवात करूयात. बघा, आता फर्स्ट आहे सोळावा नंबर, संप्रेषणाची व्याख्या करताना मिलर डॅश डॅश भर देतात. कशावर भर देतात? तुम्हाला काय वाटतं याचं काय उत्तर असू शकतं? तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ए, ग्राहकांच्या वर्तन बदलावर. त्यानंतर बघा प्रश्न सतरा, संप्रेषण चक्रामध्ये प्रेषकाची क्रमित कार्ये पुढील प्रमाणे असतात. कोणती कार्ये असू शकतात? एकदा थोडासा विचार करा तुम्ही. त्याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ए, संग्रहण, सुसूत्रीकरण, सांकेतीकरण, प्रक्षेपण. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहूयात. प्रश्न अठरा, संप्रेषण चक्राचे प्रेषण, संदेश, ग्राहक व डॅश डॅश हे घटक आहेत. कोणते घटक असू शकतात बघा, तर याचं योग्य उत्तर आहे बी, माध्यम. त्यानंतर प्रश्न एकोणीसावा, पुढीलपैकी कोणते संप्रेषण हे सहभागी सदस्यांच्या संख्येवर आधारित असते? तुम्हाला काय वाटतंय, काय असू शकतं उत्तर? त्याचे योग्य उत्तर आहे सी, क्षैतिज हॉरिझॉन्टल संप्रेषण. त्यानंतर बघा विसावा प्रश्न, बहुसंख्य श्रोते, बहुजिनसी श्रोते, विस्तारित श्रोते व डॅश डॅश ही समूह माध्यमाची वैशिष्ट्ये होत. तुम्हाला काय वाटतंय, काय उत्तर असू शकतं? बघा एकदा विचार करा. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो सी, प्रत्यक्ष प्रत्याभरणाचा अभाव. त्यानंतर बघा आपण पुढच्या प्रश्नपत्रिकेकडे जाऊयात. ती आहे सव्वीस सप्टेंबर दोन हजार एकवीस. यामध्ये सोळावा प्रश्न, निकोमच्या मते संप्रेषण चक्रामध्ये डॅश डॅश हा फार महत्त्वाचा घटक नसतो. कोणता नसतो? काय वाटतं तुम्हाला? तर याचं योग्य उत्तर आहे सी, माध्यम. प्रश्न सतरावा पहा, संप्रेषण प्रभावी होण्यासाठी खालीलपैकी कोणता घटक सर्वात महत्त्वपूर्ण असतो? तुम्हाला काय वाटतंय, कोणता असू शकतो? एकदा पहा, पर्याय पहा आणि त्याचं योग्य उत्तर आहे डी, त्वरित प्रत्याभरण. त्यानंतर प्रश्न अठरावा पाहूयात, कारखान्यातील पर्यवेक्षकाने कामगारांना आज्ञा केली व ती कामगारांनी पाळली हे संप्रेषण डॅश डॅश प्रकारचे आहे. तुम्हाला काय वाटतंय? याचं योग्य उत्तर आहे ए, अनुलंब.
त्यानंतर प्रश्न पहा एकोणीसावा, ग्राहकाचे अनावधान हे डॅश डॅशवर परिणाम करू शकते. कशावर परिणाम करू शकते तुम्हाला काय वाटतंय? त्याचं योग्य उत्तर आहे संप्रेषणाची परिणामकारकता किंवा इकडं डी पाहूयात आपण. त्यानंतर पहा प्रश्न विसावा, दूरदर्शन वाहिन्यांवरील कार्यक्रम काही वेळा समाजाला चुकीच्या दिशेने नेतात, कारण तुम्हाला काय वाटतंय काय असू शकतं याचं कारण काय असू शकतं? त्याचं योग्य कारण आहे डी, प्रेषक व ग्राहक यांच्यातील अवबोधातील फरक. त्यानंतर पहा सव्वीस मार्च दोन हजार तेवीस ला संप्रेषणावर काय प्रश्न विचारलेत आपण ते पाहूयात. पहा प्रश्न सोळावा, कोणत्याही आस्थापनामध्ये माहितीचे सामायिकीकरण सर्व सदस्यांमध्ये केले जाते तेव्हा ते संप्रेषण डॅश डॅश प्रकारचे असते. तुम्हाला काय वाटतंय कोणत्या प्रकारचं असू शकतं? त्याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ए अंतर्गत किंवा ए इंटरनल. पुढचा प्रश्न सतरावा, प्रेक्षक व ग्राहक यांच्यातील सांस्कृतिक फरक डॅश डॅशवर परिणाम करू शकतो. कशावर परिणाम करू शकतो तुम्हाला काय वाटतंय? त्याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो सी संप्रेषणातील परिणामकारकता, सी इफेक्टिव्ह ऑफ Communication. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहूयात, प्रश्न अठरावा, डॅश डॅशच्या मते संप्रेषण म्हणजे दोन व्यक्तीमधील आकलनक्षम माहितीची देवाणघेवाण होय. असं कोणाला वाटतंय? कोणाच्या मते तुम्हाला काय वाटतंय? त्याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो जी जी ब्राऊन. त्यानंतर एकोणीसावा प्रश्न पाहूयात. पहा प्रभावी संप्रेषण हे डॅश डॅश या समीकरणाने दाखविता येते. तुम्हाला काय वाटतंय कोणत्या समीकरणाने दाखवता येऊ शकतं? तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ए. त्यानंतर पहा प्रश्न विसावा, संप्रेषणाच्या परिणामकारकतेवर प्रतिकूल परिणाम करणाऱ्या घटकास डॅश डॅश असे म्हणतात. तुम्हाला काय वाटतंय काय म्हणत असतील? त्याचं योग्य उत्तर आहे डी गोंधळ किंवा नॉईज. त्यानंतर आपण जाऊयात प्रश्नपत्रिका सात एप्रिल दोन हजार चोवीस. बघा सोळावा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या संदेशाचा स्वीकारकाकडून गैरअर्थ काढण्याची व अभिप्रेत नसलेला अन्वयार्थ काढण्याची शक्यता कमी असते? तुम्हाला काय वाटतं याचं योग्य उत्तर काय असू शकतं? तर मित्रांनो यामध्ये सेट भवनाने आन्सर की मध्ये जी हे उत्तर दिलेलं आहे आणि हे जी हे उत्तर येथे कुठेच नाही, त्यामुळं याचं उत्तर आपल्याला सांगता येणार नाही. त्यानंतर बघा सतरावा, समकालीन डिजिटल भाष्य व्यवहारात खालील चिन्ह समूहांना इंग्रजीत सामायिकपणे काय म्हणून संबोधले जाते? हे पहा खाली त्यांनी दिलेलं आहे. तुम्हाला काय वाटतंय बघा, तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो बी इमोटिकॉन्स, बी. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहूयात, प्रश्न अठरावा, निशब्द संज्ञापनाच्या संदर्भात खालीलपैकी कोणते विधान चूक ठरते? तुम्हाला काय वाटतंय, कोणतं विधान चूक असू शकतं? तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो बी, निशब्द संज्ञापनातील सुगावे आणि संदेश नियंत्रणासाठी सोपे असतात, बी. त्यानंतर पहा एकोणवीस, प्रसार भारती म्हणजे काय? तुम्हाला काय वाटतंय, प्रसार भारती म्हणजे काय असू शकतं? तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो डी, भारताची शासकीय मालकीची सार्वजनिक प्रसार सेवा. त्यानंतर प्रश्न विसावा, जेव्हा शिक्षक आणि विद्यार्थी एकमेकांकडे तोंड करून वर्तुळाकृती रचनेत बसलेले असतात अशा संज्ञापन प्रसंगामध्ये खालीलपैकी कोणत्या घटकाला अधिक प्रमाणात उत्तेजन मिळते? तुम्हाला काय वाटतंय, एकदा विचार करा पहा. विद्यार्थ्यांमधील आंतरसंवादाची पातळी, डी. त्यानंतर पहा शेवटच्या प्रश्नपत्रिकेकडे वळूयात, म्हणजेच पाचव्या, ती आहे पंधरा जून दोन हजार पंचवीस. ओके, त्यामध्ये पहा सोळावा प्रश्न, संज्ञापन म्हणजे प्रेषकाकडून दुसऱ्या व्यक्तीपर्यंत एखाद्या संदेशाचे झालेले प्रभावी किंवा यशस्वी संप्रेषण अशी व्याख्या केली तर अशा संज्ञापनाच्या प्रभावीपणाचे किंवा यशस्वीतेचे प्रमाण ठरविण्यासाठी खालीलपैकी कोणता निकष अत्यंत मूलभूत ठरतो? तुम्हाला काय वाटतंय, कोणता ठरू शकतो? तर याचं योग्य उत्तर आहे डी, संज्ञापनामागील प्रेषकाचा हेतू आणि अभिप्रेत अर्थ, डी. त्यानंतर पहा सतरावा प्रश्न, प्रसंग एक, एक शिक्षक दहा विद्यार्थ्यांच्या वर्गापुढे व्याख्यान देत आहे. प्रसंग दोन, एक शिक्षक शंभर विद्यार्थ्यांच्या वर्गापुढे व्याख्यान देत आहे. आता पहा काय सांगितले, प्रभाव पाडणाऱ्या इतर सारे घटक दोन्ही प्रसंगामध्ये सारखेच आहेत असे गृहीत धरले तर संज्ञापनाच्या दृष्टिकोनातून खालीलपैकी कोणते विधान सर्वाधिक संभाव्य आहे? तुम्हाला काय वाटतंय बघा, यामध्ये त्यांनी चार पर्याय पण दिलेले आहेत, एकदा पहा. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो बी, विद्यार्थ्याची शिक्षकांसोबत होणारी आंतरक्रिया प्रसंग दोन पेक्षा एक मध्ये जास्त असेल. त्यानंतर प्रश्न अठरावा, कोणत्या निकषाच्या आधारे संज्ञापनाचे स्वसंज्ञापन, दोन व्यक्तीमधील संज्ञापन, गट संज्ञापन आणि जनसंज्ञापन असे प्रकार पडतात? तुम्हाला काय वाटतंय, याचं काय उत्तर असू शकतं? तर याचं योग्य उत्तर आहे सी, संज्ञापनात सहभागी व्यक्ती. त्यानंतर प्रश्न एकोणाविसावा, भारतीय दूरचित्रवाणी इतिहासाच्या संदर्भात खालीलपैकी कोणती गोष्ट एकोणीसशे ऐंशीच्या दशकात घडली नाही? तुम्हाला काय वाटतंय, एकदा विचार करा पहा. याचं योग्य उत्तर आहे ए, दूरदर्शन डी डी हे आकाशवाणी पासून ए I R air विभक्त झाले आहे, ए. त्यानंतर विसावा प्रश्न, ऑनलाईन मीटिंगच्या संदर्भात खालीलपैकी कोणते विधान असत्य आहे? तुम्हाला काय वाटतंय, कोणतं विधान असत्य असू शकतं? एकदा वाचा पहा.
याचं योग्य उत्तर आहे ए, त्यामध्ये निशब्द संज्ञापनाचे संकेत नसतात. ए. आशा करतो मित्रांनो, या प्रकरणावरती आपल्याला समजलं असेल की कशा पद्धतीने सेटला प्रश्न हे येत असतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.